नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये सोन्याचे लॉंग तसेच शॉर्ट मंगळसूत्राचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्ही तुमच्यासाठी सोन्याचे मंगळसूत्र घडवून घेणार असाल तर अशा डिझाईन्समध्ये बनवून घेऊ शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईनचे मंगळसूत्र ॲड केलेले आहेत. खास प्रसंगी किंवा लग्न समारंभांना साडीवरती असे मंगळसूत्र खूपच आकर्षक दिसतात. ह्यामध्ये लॉंग मंगळसूत्रसुद्धा आहेत आणि शॉर्ट मंगळसूत्रसुद्धा आहेत. सध्या शॉर्ट मंगळसूत्रामध्ये हे डिझाईन्स खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल मंगळसूत्र आवडले असेल तर तुम्ही सोन्यामध्येही घडवून घेऊ शकता. जर तुम्हाला सोन्यामध्ये घडवून घेणे शक्य नसेल तर तुम्ही मॅट फिनिशमध्ये असे मंगळसूत्र घेऊ शकता. खूपच सुंदर डिझाईन्स आहेत. खास प्रसंगी साडीवरती असे मंगळसूत्र खूपच छान दिसतात. जर तुम्हाला सुद्धा हे मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.